दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय आणि विकासात्मक अशी घडामोड आहे की पंढरपूर तालुक्याकरता म्हणून कासेगाव येथे एम आय डी सीची स्थापना करण्यास मान्यता मिळालेली आहे. याबाबतचा अध्यादेश सुद्धा राज्य सरकारच्या उद्योग विभागाने एकवीस ऑगस्ट रोजी काढलेला आहे आणि आता याचं लवकरच भूमिपूजन होणार आहे. पंढरपूरला एम आय डी सी व्हावी याकरता अनेकदा प्रयत्न झालेले आहेत. बावीस सप्टेंबरच्या दरम्यान दोन हजार बावीसमध्ये म्हणजे दोन वर्षापूर्वी इथं एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. तत्कालीन प्रांताधिकारी गजानन गुरव असतील किंवा तहसीलदार तसेच इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी या भागाची पाहणी केली होती. तीन ठिकाणच्या जागा त्यांनी एम आय डी सी करता पाहिल्या होत्या आणि कासेगावच्या जागेला आता पसंती देण्यात आलेली आहे आणि लवकरच भूमिपूजन पण होणार आहे. आमदार समाधान आवताडे हे जेव्हा विधानसभेत निवडून आले पोटनिवडणुकीमध्ये तेव्हापासूनच त्यांचा ह्या एम आय डी सी करता प्रयत्न सुरू होता. एम आय डी सी पंढरपूर तालुक्यामध्ये स्थापन व्हावी याकरता म्हणून भाजपचे नेते असणारे माजी आमदार prashant_paricharak यांनी सुद्धा आमदार समाधान आवताडे यांची साथ केली होती. याचबरोबर मनसेचे नेते दिलीप धोत्रे जे सध्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि राज ठाकरे यांनी त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. मात्र दोन वर्षापूर्वी परिचारक, धोत्रे, आवताडे यांनी एकत्रितपणे कासेगाव भागामध्ये एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांबरोबर या जागांची पाहणी केली होती. यावेळेस त्यांनी आपले प्रस्ताव सादर केले होते आणि चर्चा केली होती आणि याचबरोबर पाठपुरावाही केला होता. या तिघांची एकत्र पत्रकार परिषदही झाली होती. नंतरच्या काळामध्ये परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू झाला. दोघंही खरं तर भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, मात्र नंतरच्या काळामध्ये परिचारक गट हा आवताडेंपासून दूर जाताना दिसला आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी prashant_paricharak यांनी अपक्ष लढावं अथवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लढावं अशी मागणी त्यांचे कार्यकर्ते करू लागलेले आहेत. कारण हा मतदारसंघ जो आहे तो भाजपचा आहे आणि विद्यमान आमदार आवताडे असल्यामुळे त्यांनाच इथं संधी भाजपकडून मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे परिचारक गट हा आवताडे यांच्यापासून दूर गेलेला आहे आणि दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवण्याचा त्यांचा सध्या प्रयत्न सुरू आहे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात त्याची तयारी पण सुरू केलेली आहे. आता परिस्थिती अशी आहे की दोन हजार बावीसमध्ये एकत्र असणारे हे नेते एम आय डी सी करता त्यांनी एकी दाखवली होती आणि तेव्हा तिघांनीही एक दिलाने या एम आय डी सी करता प्रयत्न केले होते आणि एकमेकाचं कौतुकही केलं होतं. मात्र आता दोन हजार चोवीसमध्ये एम आय डी सी तर स्थापन होती आहे, मात्र हे तीनही नेते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामधले उमेदवार असणार आहेत. परिचारक यांनी तर तयारी सुरू केलेली आहे. सध्या मंगळवेढा भागामध्ये त्यांनी फार जोर लावलेला आहे, कारण मंगळवेढा हा आवताडे यांचा भाग आहे आणि त्या भागामध्ये परिचारकांना कमी मतदान मिळतं हे दिसून आलं यापूर्वी दोन हजार चौदा एकोणीसमध्ये, म्हणून त्यांनी तिथे जास्तीत जास्त ताकद लावलेली आहे. दुसरीकडं दिलीप धोत्रे यांनीही प्रचार सुरू केलेला आहे, तर समाधान आवताडे हे योजनांवर योजना मंजूर करून आणतायत.
तिकडेची पस्तीस गावची पाणी योजना असेल किंवा नळ पाणी पुरवठा योजना असेल, याचबरोबर पंढरपूरच्या एम I D सीचा प्रश्न असेल किंवा अन्य योजना याकरता म्हणून ते निधी खेचून आणतायत आणि या योजनांच्या जोरावर ते मंग पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात उभारण्याची तयारी करतात. त्यामुळे एम I D C करता एकी दाखवणारे नेते राजकीय उद्योगाकरता मात्र स्वतंत्रपणे आपल्या भूमिका घेताना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये दिसत आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.